तुला किती दिवसांपासून सांगतोय प्रताप, अरे निदान आता तरी लग्न करून घे, चांगला तीस वर्षाचा झाला आहेस तू, प्रतापची आई म्हणाली. काय गं आई, आज सकाळी सकाळी तोच विषय पुन्हा? आपण नंतर बोलू ना यावर कधीतरी, प्रताप आईला म्हणाला. नंतर कधी बोलायचं? तुझ्यासोबतच्या सर्व मुलांची लग्न उरकली आहेत. आधी म्हणायचास आधी नोकरी लागू दे, आता तर चांगला साहेब झालास तू, मग काय हरकत आहे लग्न करायला? प्रतापची आई प्रतापला म्हणाली. मला आता जरा महत्त्वाच्या कामानिमित्ताने लवकर जायचं आहे, आपण पुन्हा कधीतरी या विषयावर बोलू. हेच बोलून मला टाळत असतोस तू. तुम्हा पोलिसांची ड्युटी म्हणजे सतत काहीतरी महत्त्वाचं असतं हे मला कळतं, पण म्हणून तुला लग्नाचा विचार करायला देखील वेळ मिळत नसेल का? प्रतापच्या आईने विचारले. आई, आपण या विषयावर नक्कीच बोलू, पण आज नाही. आज मी खरंच घाईत आहे, पुन्हा कधीतरी बोलूया, प्रताप लग्नाचा विषय टाळत म्हणाला. त्यानंतर नाश्ता करून प्रताप घरून ड्युटीवर जाण्यासाठी निघाला. मनात मात्र आईचे बोलणे आठवत होते. आईसुद्धा काही चुकीचं बोलत नव्हती. मी एकुलता एक असल्याने तिने सुद्धा स्वप्न पाहिली असतील, सुनेची, नातवंडाची. विचारांच्या तंद्रीतच तो पोलीस स्टेशनमध्ये पोहोचला. तो येऊन पाच मिनिटेच झाली असतील, तेवढ्यात पोलीस स्टेशनमध्ये एक महत्त्वाचा फोन आला. इथून जवळच असलेल्या एका गावात शेतीच्या मालकी हक्कावरून दोन भावांमध्ये वाद सुरू होते. त्याचे पर्यावसन आज दोन गटांमध्ये हाणामारीत झाले होते. तातडीने निघावे लागणार होते. प्रताप लगेच तिथे जाण्यासाठी निघाला. सोबत त्याची पूर्ण टीम होती. पंधरा एक मिनिटात तो घटनास्थळी पोहोचला देखील. एकाला जरा जास्तच मार लागला होता, तर तीन ते चार जण किरकोळ जखमी होते. तातडीने ॲम्ब्युलन्स बोलून जखमींना रुग्णालयात नेण्यात आले. प्रत्यक्षदर्शींचे जबाब नोंदवून बाकीची कारवाई पूर्ण करून पोलीस परत निघून आले. जखमींचा जबाब नोंदवण्याकरिता प्रताप हॉस्पिटलमध्ये पोहोचला. ज्यांना जास्त मार लागला होता त्यांची भेट घ्यायला तो त्यांच्याजवळ गेला. इतक्यात त्यांची विचारपूस करायला आलेल्या स्त्रीकडे त्याचे लक्ष गेले आणि तो काही क्षणांसाठी स्तब्ध झाला. ती स्त्री दुसरी कोणी नसून मीरा होती. तिला पाहताच त्याच्या भूतकाळाच्या आठवणी परत एकदा ताज्या झाल्या. तिला सुद्धा त्याला पाहून तितकाच मोठा धक्का बसला होता, कारण दोघांनीही या भेटीची कधीच अपेक्षा केली नव्हती. पण प्रसंग निराळा होता, त्यामुळे दोघांनी स्वतःला सावरले. या हाणामारीत जे जखमी झाले होते ते मीराचे मामा होते. ती काहीही न बोलता मागे सरली आणि तिच्या मामांचा निरोप घेऊन तिथून निघून गेली. प्रतापने सुद्धा तिच्या मामांचा जबाब घेतला आणि तिथून निघून आला. प्रतापच्या मनात विचारांचा गोंधळ सुरू झाला, कारण इतक्या वर्षांपासून जी गोष्ट विसरण्याचा तो प्रयत्न करतोय ती अशी मूर्तिमंत रूप घेऊन त्याच्या समोर येऊन उभी ठाकली होती. प्रतापच्या मनात अनेक प्रश्न होते. तिने अचानकपणे लग्न का केलं हे कोडं त्याला अजूनही उलगडत नव्हतं. त्याला मीराला खूप प्रश्न विचारायचे होते, पण इतक्या वर्षांनी ती दिसल्यावर तिच्याशी कसं बोलावं हे प्रतापला सुचत नव्हतं. मीरा आणि प्रताप एकाच शाळेत शिकायचे.
मीरा गरीब घरची पण अगदी हुशार मुलगी. प्रताप आणि मीरा यांची घट्ट मैत्री होती, इतकी की त्यांना पाहणाऱ्यांना वाटायचे की दोघे एकमेकांच्या आकंठ प्रेमात आहेत. पण त्यांच्या मते ते फक्त चांगले मित्र होते. मग ते कॉलेजला जायला लागले आणि तिथे त्यांना आणखी काही मित्रमैत्रिणी मिळाल्या. कामिनी सुद्धा त्यांच्यापैकी एकच. कामिनी प्रतापशी जरा जास्तच जवळीक साधायची. ते मीराला अजिबात आवडत नसे, पण ती काही बोलायची नाही. पण एके दिवशी मात्र तिच्या संयमाचा बांध फुटला. कॉलेजमध्ये व्हॅलेंटाईन डे साजरा केला जात होता आणि अचानकपणे कामिनीने सर्वांसमोर प्रतापला गुलाब फूल दिले आणि प्रपोज केले. प्रतापसाठी हे सर्व अनपेक्षित होते, कारण त्याच्यासाठी कामिनी फक्त एक चांगली मैत्रीण होती. तो तिला नाही म्हणणार इतक्यात मीरा समोरून ताडताड करत आली आणि कामिनीच्या हातातील फूल हिसकावून घेतले आणि म्हणाली, प्रताप फक्त माझा आहे, त्याच्यावर फक्त माझाच अधिकार आहे. पण तूच तर म्हणाली होतीस ना की तुम्ही फक्त फ्रेंड्स आहात. हो, प्रताप माझा सर्वात चांगला मित्र आहे आणि माझं त्याच्यावर खूप प्रेम आहे, त्यामुळे यापुढे त्याच्यापासून जरा लांब राहायचं, मीरा रागाने म्हणाली. प्रताप मीराकडे पाहतच राहिला. तिला इतकं रागावलेलं त्याने पहिल्यांदाच पाहिलं होतं आणि तिच्या या रूपाच्या तो प्रेमात पडला होता. मीराला सुद्धा आपण काय बोलून गेलो याची जाणीव झाली आणि ती ओशाळून तिथून निघून गेली. आणि तिथून सुरू झाली प्रताप आणि मीराची प्रेम कहाणी. मग काय, हे दोघेही कॉलेजमध्ये पूर्ण वेळ सोबतच असायचे. जेवण, अभ्यास सर्व काही सोबतच. दोघांच्या निखळ मैत्रीला अवखळ प्रेमाची किनार लाभली, पण ते दोघेही त्यात वाहावत गेले नाहीत. त्यांनी त्यांच्या अभ्यासाला प्राथमिकता दिली आणि जोरात अभ्यास चालू केला. दोघांचेही एकच स्वप्न होते, स्पर्धा परीक्षा देऊन पोलीस अधिकारी होण्याचे. दोघेही एकमेकांचे स्वप्न स्वतः जगत होते. दोघांच्याही बारावीच्या परीक्षा झाल्या. बारावीनंतर दोघांनीही आर्ट्सला प्रवेश घ्यायचा आणि सोबत स्पर्धा परीक्षेची तयारी करायची हे ध्येय त्यांनी आधीच ठरवले होते. निकाल लागायला अजून वेळ होता, त्यामुळे प्रताप आणि मीराची दोन महिने भेट होणार नव्हती. मीराच्या मामे बहिणीचे लग्न ठरले आणि त्या लग्नासाठी मीराच्या घरचे सर्व तिच्या मामांच्या गावी जाणार होते. मीरा खूप उत्साहात होती. दोन महिन्यांनी परत भेटायचे वचन घेऊन मीरा मामांच्या गावी निघून गेली. त्या दिवशी प्रतापने मीराला पाहिले ते शेवटचे. त्यानंतर मीरा परत आली नाही. बातमी आली ती फक्त मीराच्या लग्नाची आणि या बातमीने प्रताप पूर्णपणे हेलावून गेला होता. पुढचे कितीतरी महिने लागले त्याला सावरायला. पण त्या भूतकाळाच्या आठवणी तरी किती काळ राहणार होत्या. शेवटी त्याच्या काही जबाबदाऱ्या होत्या. आई वडिलांना सांभाळायचं होतं. उशिरा का होईना तो या सर्वांमधून बाहेर पडला आणि अभ्यासाला लागला. खूप मेहनत करून चांगल्या मार्कांनी पास झाला आणि पहिल्याच प्रयत्नात पोलीस अधिकारी झाला. आज त्याच्या आयुष्यात सर्व काही होते, फक्त प्रेम नव्हते.
प्रताप आयुष्याबद्दल समाधानी होता, पण खुश नव्हता. आजवर काहीतरी कारणे देऊन लग्नाचा विषय टाळला होता त्याने, पण शेवटी किती वेळ तो हे सर्व टाळणार होता? आईवडिलांचा विचार करून कधीतरी त्याला लग्न करावेच लागणार होते आणि हे त्याला पक्के माहीत होते. पण इतक्या दिवसानंतर मीराला पाहून तो डिस्टर्ब झाला होता. त्याचे रोजचे रुटीन सुरू होते, पण भूतकाळातील काही प्रश्नांनी पुन्हा डोके वर काढले होते. या घटनेला आठ दिवस उलटून गेले होते. एके दिवशी अचानक कुणी स्त्री पोलीस स्टेशनला आली आणि तिला प्रताप सरांना भेटायचे आहे असे सांगू लागली. प्रतापला जेव्हा हा निरोप मिळाला तेव्हा त्याने त्या महिलेला त्याच्या केबिनमध्ये बोलवून घेतले. आत येऊ का? तिने विचारले. Yes, come in. त्याने तिच्याकडे न पाहता उत्तर दिले. ती आली आणि त्याच्या टेबलसमोर उभी राहिली. त्याने हातातील फाईलमधून डोके वर काढून तिच्याकडे पाहिले. ती मीराच होती. तिला पाहून त्याला आश्चर्य वाटले. तू आणि इथे? प्रतापने विचारले. हो, तुझ्याशी थोडं बोलायचं होतं म्हणून. बस ना. ती त्याच्या टेबलसमोर असलेल्या खुर्चीवर बसली. काय बोलायचं होतं तुला? प्रतापने विचारले. सर्वप्रथम तुझं खूप खूप अभिनंदन. तुझे स्वप्न पाहिलं ते तू पूर्ण करून दाखवलेस, मीरा म्हणाली. Thank you. पण तुला सुद्धा पोलीस अधिकारी व्हायचे होते ना? प्रताप म्हणाला. हो, पण आपली सगळी स्वप्ने पूर्ण होतातच असे नाही ना, मीरा म्हणाली. हो, कारण तू स्वप्न पूर्ण करायचे सोडून लग्न करून मोकळी झालीस, प्रताप खोचकपणे म्हणाला. लग्न करण्याचा निर्णय माझा स्वतःचा नव्हताच, तशी परिस्थितीच निर्माण झाली म्हणून मला लग्न करावे लागले, मीरा म्हणाली. म्हणजे? मला कळलं नाही. असं नेमकं काय घडले होते की तुला तडकाफडकी लग्न करण्याचा निर्णय घ्यावा लागला? प्रतापने विचारले. तुला तर माहीत आहे की माझे आई वडील मी लहान असतानाच एका अपघातात गेले. तेव्हापासून माझ्या मामांनीच माझा सांभाळ केला, अगदी स्वतःच्या मुलीप्रमाणे. मामा आणि मामींनी मला माझ्या आईवडिलांची कमी कधी जाणवू दिली नाही, मीरा म्हणाली. मग? माझ्या मामाच्या मुलीचे लग्न ठरले होते. मामांच्या गावी जाऊन मोठ्या जल्लोषात लग्नाची तयारी सुरू होती. गावगावचे पाहुणे आले होते. मामा खूप आनंदात होता, पण त्याच्या आनंदाला कुणाची तरी दृष्ट लागली, मीरा म्हणाली. म्हणजे नेमकं काय घडलं? प्रतापने विचारले. लग्न व्हायच्या एक दिवस आधी म्हणजे हळद लागल्यावर गुड्डीताई तिच्या प्रियकरासोबत पळून गेली. सगळीकडे शोधाशोध सुरू झाली. रात्रभर तिला शोधलं पण ती काही सापडली नाही. आणि सकाळीच नवरदेव त्याच्या घरून सर्व लवाजमासह निघाला होता. मामांनी अगदी शेवटच्या क्षणापर्यंत गुड्डीताईला शोधलं, पण काही उपयोग झाला नाही. शेवटी हा हा म्हणता ही बातमी पूर्ण गावात पसरली आणि वरातीला सुद्धा ही बातमी कळली आणि सर्वांनी मामाला आणि मामीला बोलायला सुरुवात केली. लग्नासाठी पूर्ण मंडप सजलेला होता. नवऱ्या मुलाकडचे आणि जवळचे नातेवाईक सुद्धा मामाला नको नको ते बोलत होते. मामाला ते सहन झाले नाही आणि तो एका रूममध्ये जाऊन गळफास घेणार इतक्यात मामी आणि मी वेळेवर तिथे पोचलो आणि त्याचा जीव वाचला. त्यांची ती परिस्थिती पाहून कुणीतरी त्यांना गुड्डीताईंच्या जागी माझं लग्न लावून देण्याचा सल्ला दिला आणि मामांनी अगदी केविलवाण्या नजरेने माझ्याकडे पाहिले.
मी मामांना त्या अवस्थेत पाहू शकत नव्हते. संपूर्ण आयुष्य सन्मानाने घालवलेल्या माझ्या मामावर आज मान खाली घालायची वेळ आली होती. मला त्या क्षणी फक्त माझ्या मामाची लाचारी दिसली. त्यावेळी मामांनी मला जीव द्यायला सांगितला असता तर मी तोही दिला असता, पण मामांनी मला एकच विचारले, तू लग्नाला तयार आहेस का म्हणून. मी मानेनेच होकार दिला. नवरदेवाकडील मंडळीसुद्धा तयार झाली आणि माझं लग्न झालं, मीरा म्हणाली. काय इतकं घडलं आणि तू मला सांगितलं सुद्धा नाहीस, प्रताप म्हणाला. हे सर्व इतक्या घाईघाईने झालं की मला वेळच मिळाला नाही तुला सांगायला, आणि लग्न झाल्यावर तुला फोन करणे चुकीचे ठरले असते, मीरा म्हणाली. सॉरी, मला यातले काहीच माहीत नव्हते आणि गैरसमजुतीमुळे आजवर तुलाच चुकीचं समजत होते. अगदी प्रेम या गोष्टीवरून विश्वास उडाला होता माझा. चूक ना तुझी होती ना माझी. जे काय घडलं ते नशिबानेच घडलं. सुरुवातीला मला खूप त्रास झाला या सर्वांचा. ताई ऐनवेळी पळून गेल्यामुळे माझ्या सासरचे सुद्धा आमच्यावर खूप नाराज होते आणि तो सर्व राग ते माझ्यावर काढायचे. पण या सर्वांमध्ये विवेक म्हणजेच माझे मिस्टर ठामपणे माझ्या बाजूने उभे राहिले. त्यांनी सर्वांचा विरोध पत्करून मला पुढील शिक्षण घ्यायला लावले. मी पोलीस अधिकारी तर नाही झाले, पण एक शिक्षिका नक्की झाले. शेवटी घरच्यांनी त्यांच्यापुढे हार मांडली आणि मला खुल्या मनाने स्वीकारले. विवेकसारखा जोडीदार मिळाल्याने मी धन्य झाले. इतकं झाल्यावरही मी त्यांच्या प्रेमात पडले नाही तर नवलच. सहवासातून प्रेम आणखीनच फुलत गेले. गुड्डीताई मुंबईला पळून गेली होती, पण तिचा संसार काही जास्त काळ टिकला नाही. अवघ्या वर्षभरात ती माहेरी परतली. मामांनी तिला माफ केलं आणि पुढे एक साजेसा मुलगा पाहून तिचे लग्न लावून दिले आणि रिटायर्ड झाल्यापासून ते गावी शेती पाहतात, मीराने सांगितले. तू आनंदात आहेस हे पाहून मला खरंच खूप आनंद झाला, प्रताप म्हणाला. मात्र मनातून कुठेतरी त्याला मीराच्या नवऱ्याबद्दल असूया निर्माण झाली होती. विवेकबद्दल बोलताना तिच्या डोळ्यात एक वेगळीच चमक दिसत होती. होय, लग्न झाल्यावर मला अजिबात वाटले नव्हते की मी विवेकवर इतकं प्रेम करेल, पण आयुष्याने मला दुसरी संधी दिली आणि मी सुद्धा खुल्या मनाने त्या संधीचा स्वीकार केला. कधी कधी आपल्याला कर्तव्य म्हणून आपल्या प्रेमाला विसरावं लागतं, पण जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं. तू सुद्धा भूतकाळातील कटू आठवणी विसरून जा. तुझ्या वर्तमानात जे घडतंय त्याचा स्वीकार कर. आयुष्याला दुसरी संधी देऊन बघ, मीरा म्हणाली. म्हणजे तुला माझ्याबद्दल बरंच काही कळलं आहे, प्रताप म्हणाला. होय, मला माहीत आहे की तू अजून लग्न केलं नाहीस. मला कामिनी भेटली होती. माझं लग्न झाल्यावर तू स्वतःची जी हालत करून ठेवली होतीस ते सुद्धा तिने मला सांगितलं. त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये मी तुझ्याशी बोलणार होते, पण मामांची तब्येत बरी नसल्या कारणाने मला ते ठीक वाटलं नाही, म्हणून आज तुझ्याशी बोलायला इथेच आले, मीरा म्हणाली.
खरंच thank you Mira, तू आज माझे डोळेच उघडलेस. कधी कधी आपल्या आनंदापेक्षा आपल्या जीवलगांचा आनंद महत्त्वाचा असतो. मी स्वतःच्या दुःखाचा बाऊ करत बसलो आणि माझ्यासोबत माझ्या घरच्यांना सुद्धा नकळतपणे माझ्या दुःखाची झळ बसत होती. तू मात्र स्वतःचं दुःख विसरून आयुष्यात येणाऱ्या प्रत्येक गोष्टीकडे सकारात्मक दृष्टिकोनातून पाहिलंस आणि तुझ्या जवळच्या लोकांना सुद्धा आनंद दिलास. तुझ्या पुढील वाटचालीसाठी तुला खूप खूप शुभेच्छा. तू नेहमीच आनंदात राहा, प्रताप म्हणाला. Thank you Pratap, निघते मी. ऑल the best, असे म्हणत मीरा तिथून निघून गेली. आणि इतक्यात प्रतापचा मोबाईल वाजला. बघतो तर त्याच्या आईचा फोन होता. हॅलो हॅलो प्रताप, अरे बाळा, तुझ्या मावशीने तुझ्यासाठी एक छान स्थळ सुचवले आहे. तू हो म्हणत असशील तर या रविवारी मुलगीला पाहायला जायचे का? हो आई, तुला जर ठीक वाटत असेल तर जाऊ मुलगी पाहायला. खरंच तू हो म्हणत आहेस म्हणजे तू लग्नाला तयार आहेस? विश्वास न बसल्यासारखे त्याच्या आईने पुन्हा विचारले. हो आई, पण मुलगी मात्र तुलाच निवडावी लागेल माझ्यासाठी. हो बाळा, मी कळवते मावशीला. चल बाय, घरी आल्यावर बोलू. बाय आई. एवढे बोलून प्रतापने फोन ठेवला. आईच्या आवाजात आज वेगळाच आनंद जाणवला त्याला. तो सुद्धा भूतकाळातील मरगळ झटकून नवीन आयुष्याचे स्वागत करायला तयार झाला. बरेचदा आपण उगाच भूतकाळ कुरवाळत बसतो आणि अनावधानाने आपल्या भविष्यावर त्याचा परिणाम होतो. म्हणून वेळीच सावरणे गरजेचे असते. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या मितवा या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.